तुम्हाला असं वाटतं का की दुःख फक्त तुमच्या एकट्याच्याच आयुष्यात आहे? या तीन गोष्टी नक्की ऐका. नंबर 1, तुमचं मत तुमची समस्या आहे. टाळी फक्त एका हाताने वाजत नाही. कुणी तुमची इन्सल्ट करतंय, त्याला तुम्ही मनावर घेता, तर यात तुम्ही देखील तेवढेच दोषी बनता. याविषयी कोणतंच मत ठेवायची काही एक गरज नाहीये. याला पर्सनली घ्यायची काही गरज नाहीये. बहुतांश वेळेला जेवढं नुकसान तुमचं होऊ शकलं असतं त्यापेक्षा कमीच झालेलं असतं. त्यामुळे याला सोडा आणि मूव्ह ऑन व्हा. नंबर 2, बहुतेक गोष्टी या तुमच्या नियंत्रणातल्या नसतात. तुमचं मत तुमच्या नियंत्रणात असतं, बाकीच्या इतर सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या नियंत्रणाबाहेरच्या असतात. तुमच्या सोबत काय घडतंय हे तुमच्या नियंत्रणात नाही, पण त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया काय असेल हे मात्र तुमच्या नियंत्रणात असेल, असं epictetus म्हणतात. नंबर 3, मेमेंटो मोरी. एक दिवस तुम्ही मरणार आहात. तुम्ही उद्या मरू शकता, तुम्ही परवा मरू शकता, पुढच्या वर्षी मरू शकता, पण तुमचं मरण निश्चित आहे. तुम्हाला मिळालेली ही वेळ, हे आयुष्य हे लिमिटेड आहे. त्याचा सदुपयोग करा, त्याला जपून वापरा. तू या क्षणी हे आयुष्य सोडू शकतोस, marcus aurelius म्हणतात. यावरून तू काय बोलणार, काय कृती करणार आणि कसा विचार करणार हे ठरव.